सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल Dharas Infotechवर स्वागत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात माझा लाडका भाऊ ह्या योजनेबद्दल डिटेल माहिती. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी आणि व्यवसायासाठी बाहेर पडतात, पण त्यांना आज नोकरी आणि व्यवसायासाठी ज्या संधी उपलब्ध असायला हव्यात त्या तितक्या प्रमाणात नाही. त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत माझा लाडका भाऊ ह्या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. या उपक्रमांतर्गत योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. 12वी, ITI, पदविका, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकतात. लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था या सगळ्यांना ह्याच्यात टायअप करण्यात आलेला आहे. ह्या GRला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी हा GR PDF देणार आहे. तुम्ही तिथून डाउनलोड करून ह्या GRला डाउनलोड करून व्यवस्थित वाचा आणि ह्या पूर्ण उपक्रमाचा, ह्या योजनेचा अभ्यास करून ह्या PDFला व्यवस्थित वाचून तुम्ही अप्लाय करा. ह्या कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांना शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे वितरण खालीलप्रमाणे असणार. जर फक्त 12वी पास असेल तर 6,000 रुपये प्रति महिना, ITI आणि पदविका ह्या दोन्हीपैकी एक जरी असेल तर 8,000 रुपये, पदवीधर आणि पदव्युत्तर म्हणजे BA, BCom किंवा BA, MA, BCom, MCom, BSc, MSc ह्या दोन्ही पदव्या जर तुमच्याकडे असतील किंवा दोन्हीपैकी एक, तर 10,000 रुपये प्रतिमहा तुम्हाला स्टायपंड मिळणार आहे. या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थी दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. तुम्ही DBT online पद्धतीने दरमहा अदा करण्यात येतील. तर मित्रांनो, हा पूर्ण GR इथे वाचणं शक्य नाही आहे, बट जसंच ह्याला पूर्ण PDFला तुम्ही वाचून घेणार, तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील, तुम्हाला कसं अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय केल्यानंतर तुम्हाला हवी असलेली डॉक्युमेंट, जसे की तुम्हाला तुमचा passport size photo, bank nationalise बँकेत, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुमचं स्वतःचं अकाउंट असणं गरजेचं आहे, महाराष्ट्राचा रहिवासी असण्याचं रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे, 12वी ज्या ज्या पदासाठी किंवा ज्या स्लॉटमध्ये तुम्ही बसणार आहात, 12वी, पदव्युत्तर, पदवीधर, ITI, जे शिक्षण तुमचं पूर्ण असेल त्या शिक्षणाची मार्कशीट तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे ह्या PDFमध्ये ज्या पूर्ण बॉडीचं विश्लेषण दिलेलं आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचा शासन निर्णय, कौटुंबिक उद्योग, रोजगार, उद्योग व नाविन्यता जिल्हा कार्यकारी समिती या योजनेचा वेळोवेळी आढावा घेईल, तसेच योजनेसंबंधित स्थानिक स्तरावरील अडीअडचणी निराकरण करेल. ह्या PDFमध्ये सर्व डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही ह्या PDFला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन डाउनलोड करा आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.